पाहू शकता आपल्याला करायच्या आहेत कोथिंबीरीच्या वड्या. तर कोथिंबीरीच्या वड्या करण्यासाठी मी ही छानपैकी कोथिंबीर निवडून घेतलेली आहे आणि आता कट करून मग धुवून घेणार आहे. तर सुंदर अशी छान अशी लफलफीत ताजी कोथिंबीर आहे आणि ह्या कोथिंबीरीच्या आपण आता वड्या बनवणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे आता कट करायचं आहे. छानपैकी बारीक आपल्याला कट करायचं आहे. आणि कट केल्याच्या नंतर आपण धुवून घेणार आहोत. हे पाहू शकता, आता सुंदर मी अशी कट करून घेतलेली आहे आणि आता आपण ही स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि मग त्याची पुढची प्रोसेस करूया. आपण ह्या मिरच्या घालणार आहोत हिरव्या, म्हणजे तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घालू शकता. मिरच्या घातलेल्या आहेत आणि थोडा आपण लसूण घालणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, हा लसूण आहे. हे पहा, हा लसूण, ह्या मिरच्या आणि याच्यात आता चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातलेलं आहे आणि आपण एक चमचा जिरे घालणार आहोत. जिरे घालायचे आहेत आपल्याला आणि आता हे आपण मिक्सर करणार आहोत. हे पहा, छानपैकी आता आपलं मिक्सर झालेलं आहे. हे पाहू शकता, मी आता कोंडरे आपल्याला कोथिंबीरीचे म्हणजे वड्या पण म्हणतात आणि मुटकुळे सुद्धा म्हणतात. तर हे मी बघा एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अशा प्रमाणात मी प्रमाण घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे मिक्स करायचं आणि याच्यामध्ये आपण जे हे केलेलं आहे आपण जे हिरव्या मिरचीचा ठेचा केलेला म्हणजे मिक्सर केलेला आहे ते घालायचं आहे. लसूण अद्रकची पेस्ट आणि ते आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्व घालायचं आहे. हे घातल्याच्या नंतर आपल्याला थोडीशी हळद पावडर घालायची आहे. हळद पावडर आणि ओवा. ओव्याने छान असा फ्लेवर येतो आणि छान लागतात, टेस्टही बदलते. त्यासाठी आपल्याला हे टाकायचं आहे. आता मी थोडा ओवा घालणार आहे, हे पाहू शकता. आणि आता आपण याच्यात कोथिंबीर घालणार आहोत. जी चिरून धुवून घेतलेली कोथिंबीर आहे ती कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरचं प्रमाण जास्त घालायचं आहे कारण हे कोथिंबीरीचे मुटकुळे आहेत. मुटकुळेही म्हणतात, वडेही म्हणतात. प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत आहे. हे पहा, आता छानपैकी अशा कालून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याचे असे हे करायचे आहेत, मुटकुळे करायचे आहेत. तर हे पहा, एवढं असं मी प्रमाण घेतलेलं आहे. खूप छान लागतात. रोज रोज भाजी भाकरी खाऊन सुद्धा कंटाळा येतो, त्यामुळं कधीतरी वेगळे म्हणजे वेगळा पदार्थ केला पाहिजे. आणि तुम्ही पाहू शकता सुंदर असं पाणी घालायची सुद्धा गरज पडली नाही, त्यामध्येच झालेलं आहे. कोथिंबीरचं प्रमाण जास्त घातलेलं आहे. हे पहा, आता हे सुंदर असे झालेले आहेत आपलं मुटकुळ्यांचं पीठ. कुठे पाण्याचा वापर करावा लागला नाही. आता आपण याचा चांगला डो बनवून घेऊया. छान प्रकारे आपलं पीठ आता तयार रेडी झालेलं आहे. आता आपण याचे मुटकुळे करूया. तर ते कशा प्रकारे करायचे हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला करायचे आहे. छान असे करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता. 2-4 दाखवते आणि नंतर मग मी करते, सर्व करून घेते तयार आणि नंतर परत तुम्हाला दाखवते. तर हे अशा प्रकारे केले ना ते लवकर शिजतात आणि नंतर आपण उकडल्याच्या नंतर सुरीने कट करू शकतो. म्हणजे नंतर सुरीने कट करून घ्यायचे उकडल्याच्या नंतर. आता आपण उकडायची पण तुम्हाला मी प्रोसेस दाखवणार आहे, कशा पद्धतीने उकडायचे आहेत. थोडेसे म्हणजे जाड नाही करायचे, कारण जाड केले ना तर थोडंसं हे करायला, शिजायला, उकडायला पण हे होतं आणि असे पटकन उकडतात थोडेसे जर आपण हे केले ना, म्हणजे जास्त जाडसर नाही ठेवायची, मीडियम ठेवायची, लई पातळही नाही लई जाडही नाही. तर हे पहा, अशा प्रकारे आपण करणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व हे करून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारे केलेले आहेत आणि नंतर आपण उकडल्याच्या नंतर कट करून घेणार आहोत सुरीने. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला ह्या चाळणीमध्ये मांडायच्या आहेत. तर ह्या अशा प्रकारे सर्व मांडायच्या आहेत. पाणी गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे आणि ही चाळणी त्यामध्ये ठेवून द्यायची आहे आणि वरतून झाकण घालायचं आहे. आता पाण्याला आपल्या चांगली उकळी आलेली आहे आणि आपल्याला ही चाळणी याच्यामध्ये ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता. आणि याच्यावर आता झाकण घालायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं याला असंच वाफेवर उकळून द्यायचं आहे आणि छान अशा वाफेने हे पूर्ण उकडले जातील. हे पाहू शकता मैत्रिणींनो, आता आपण हे तेल गरम करायला ठेवणार आहोत. आता तेल गरम होईपर्यंत आपण हे कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला आता ह्या वड्या हे करायच्या आहेत, कट करून घ्यायच्या आहेत. आमच्या ह्या भागाला मुटकुळे म्हणतात आणि तुमच्या भागाला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा आपल्याला बारीक बारीक हे करायचं आहे. छान अशा उकडलेल्या आहेत आपल्या. असे पण खाऊ शकता, पण जरा तळून घेतल्याच्या नंतर जरा छान टेस्ट येते, त्यासाठी मी तळून घेणार आहे. नाहीतर तुम्ही अशाही खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, कारण हे आपण उकडलेले आहेत. कारण आता काही लोक तेलकट जास्त खात नाहीत, त्यांनी तर अशा खाल्ल्या तरी काही हरकत नाही, कारण तेलकट हे आपल्या शरीराला हानिकारकच आहे.
हे पाहू शकता, अशा प्रकारे आपल्या सगळे मुटकुळे आपल्याला असे कट करून घ्यायचे आहेत. तेल गरम झालेलं आहे. आता कलर ब्राऊन होईपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे पहा, चांगले असे आपले फ्राय झालेले आहेत. आता आहे आपले सुंदर असे हे मुटकुळे किती सुंदर झालेले आहे. हे आहेत कोथिंबीरीचे मुटकुळे आणि खायला तर इतके सुंदर लागतात. बघा तुम्ही एकदा करून ट्राय, नक्कीच खूपच छान लागणार आहे. आता मी एक टेस्ट करून तुम्हाला दाखवत आहे. अरे वा, काय सुंदरच झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर होतात अशा प्रकारे केलेले. तर तुम्हाला हे माझी रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बाय बाय.